चला तर आज बनवूया पनीर दम बिर्याणी अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने. त्यासाठी मी घेतले दावत बासमती तांदूळ 2 कप. ते स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतले व तांदूळ बुडेल इतके पाणी घालून अर्ध्या तासासाठी मी बाजूला ठेवत आहे. तुम्ही दुसरे कोणतेही बासमती तांदूळ घेऊ शकता. त्यानंतर येथे मी 200 ग्रॅम पनीर घेतले आहे. ते चौकोनी तुकड्यांमध्ये कट करून घेत आहे. पनीर तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटे किंवा मोठ्या तुकड्यांमध्ये कट करू शकता. मी इथे मीडियम साईजचे चौकोनी असे तुकडे करून घेतले आहे. त्यानंतर मूठभर पुदिन्याचे पाने मी स्वच्छ धुवून घेतली व ती बारीक चिरून पनीरमध्ये टाकून घेत आहे. त्यानंतर सर्व मसाले पनीरमध्ये टाकून घ्यायचे आहे. त्यामध्ये मी 1 चमचा आले लसणाची पेस्ट, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा काळा मसाला, 2 चमचे बिर्याणी मसाला, 1 चमचा धना पावडर, 2 चमचे दही हे सर्व मसाले मी पनीरमध्ये टाकून घेतले. त्यानंतर चवीपुरतं मीठ, तळलेला कांदा व कोथिंबीर टाकून हे मसाले सर्व व्यवस्थित हलक्या हाताने पनीरला चोळून घ्यायचे आहे, जेणेकरून पनीरचा तुकडा पडणार नाही. त्यानंतर हे सर्व मसाले चोळून झाल्यानंतर झाकून अर्ध्या तासासाठी हे बाजूला ठेवून द्यायचे आहे. तोपर्यंत भातासाठी मी पाणी गरम करून घेतले आहे. त्यामध्ये 1 लिंबाची फोड, जिरे, 4 मिरे, चवीपुरतं मीठ टाकून धुतलेले तांदूळ त्यामध्ये घालून घेतले आहे. त्यानंतर फक्त आपल्याला एक उकळी घ्यायची आहे, म्हणजे भात फक्त 70 ते 80% आपल्याला शिजलेला हवा आहे. एक उकळी आल्यानंतर भात सगळं चाळणीत उपसून घेतला आहे. त्यानंतर कढईत 2 मोठे चमचे तेल घालून घ्यायचे आहे. त्यामध्ये जिरं, मोहरी, लसूण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यानंतर 2 मीडियम साईजचे कांदे व 1 मीडियम साईजचा टोमॅटो बारीक चिरून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित परतल्यानंतर त्यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा. त्यानंतर कढीपत्ता घालून आपण मॅरिनेट केलेले पनीर यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यानंतर 1 चमचा आले लसणाची पेस्ट टाकून हे पनीर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्याच्यातले थोडेसे पनीर बाजूला काढून घ्यायचे आहे. पनीर काढून घेतल्यानंतर उरलेल्या पनीरवर भाताचे लेअर लावून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला चाळणीत ठेवलेला भात आपण व्यवस्थित एक एक लेअर लावून घेणार आहोत. एक लेअर टाकल्यानंतर त्यावर थोडासा तळलेला कांदा, पुदिना व पनीरचे पीस घालून घ्यायचे आहे. अशाच प्रकारे आपल्याला सर्व लेअर लावून घ्यायचे आहे. भात, त्यावर पनीरचे पीस, त्यानंतर तळलेला कांदा व पुदिना अशा प्रकारे 2 ते 3 लेअर आपल्याला लावून घ्यायचे आहे. सर्व लेअर लावून झाल्यानंतर जिलेबीचा कलर घेऊन थोडा थोडा सर्वीकडे टाकून घ्यायचा आहे. नंतर 1 चमचाभर पाणी घेऊन कलरवर टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून तो कलर भाताला व्यवस्थित लागला जाईल. त्यानंतर झाकण ठेवून जाड बुडाच्या तव्यावर ही कढई 15 ते 20 मिनिटांसाठी ठेवायची आहे. 15 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता की आपली बिर्याणी मस्त वाफवली गेली आहे. प्रत्येक दाणा हा सुट्टा झालेला आहे. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल आणि माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you.